नमस्कार, मी मुग्धा जयंत जोर्वेकर. Yashovani Diwali Anka 2025साठी हा लेख मी वाचत आहे. लेखाचं शीर्षक आहे मैत्रभाव. श्रावण सुरू आहे. बाहेर ऊन पावसाचा खेळ चालू आहे. हे निसर्गरम्य दृश्य पाहताना मनात बालकवींची कविता रुंजी घालत आहे. श्रावण मासी हर्ष मानसी. आणि मग मनात हाच धागा पक्का केला. मग मैत्रभावावर लिहिण्याचं ठरवलं. मैत्रभाव. मैत्रभाव म्हणजे मनाचे आश्रयस्थान. मैत्रभाव म्हणजे विसाव्याची जागा. मैत्रभाव म्हणजे जीवन प्रवासातील आधारस्तंभ. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांच्या उक्तीनुसार शब्दे विण संवादू दुजे विण अनुवादू अशी मैत्रीची अवस्था, अव्यक्त अशी भावना. संत ज्ञानेश्वरांनी विठू माऊलीशी शब्दांशिवाय साधलेला हा संवाद, मला वाटतं भक्तीच्या मैत्रभावाने साधलेला हा संवाद. मैत्रीविषयी असे एक एक धागे गुंफायला सुरुवात झाली. वाचनातले संदर्भ डोळ्यासमोर येऊ लागले. सुप्रसिद्ध कवयित्री गीतकार शांताबाई शेळके म्हणतात, पंथ जात धर्म किंवा नातेही ज्या न ठावे, ते जाणतात प्रेमास प्रेम द्यावे. मैत्री हा प्राणीमात्रांचा अविभाज्य भाग आहे. प्रत्येकाच्या मनातील तो एक संवेदनशील कोपरा आहे. इतिहासात डोकावले तर मैत्रभावाने अनुबंधित झालेली अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. त्यापैकी छत्रपती शिवाजी महाराज आणि तानाजीची मैत्री, छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कुलेश यांची मैत्री, जीवाला जीव देणारी, मरणालाही एकत्र कवटाळणारी, आपलं अवघं जीवन स्वराज्यासाठी बहाल करणारी, यांच्या या मैत्रभावाचा महिमा आपण जाणतोच. खरं सांगू, निसर्गाकडे पण पाहिलं ना तर मैत्रभावाचं एक दर्शन होतं. ही निसर्गाची भाषा मात्र अबोल असते. पहाटेच्या सूर्योदयाच्या प्रथम किरणांनी उमलणारी फुलं, वृक्षाच्या आधाराने सरसर चढत जाणारी वेल, या पृथ्वीतलावरील सर्व सजीवांना नवचैतन्य देणारा हा सूर्योदय. निसर्गाची ही भाषा अव्यक्त असते, एकमेकांवर अविरत प्रेम करणारी असते. या मैत्रभावामध्ये आशा नाहीत, अपेक्षा नाहीत, साऱ्या सृष्टीला जीवनदान द्यायचं हेच ध्येय, ही नियती.
सर्व प्राणीमात्रांना मैत्रभावाचं वरदान मिळालेलं आहे. अगदी हिंस्त्र प्राण्यांनाही मैत्रीची भाषा समजते. आपण तर मनुष्य प्राणी आहोत. मैत्री कुणाशी करावी? मैत्री कुणाशीही करावी. मैत्री पुस्तकांशी करावी, ग्रंथांशी करावी. माझी आहे अशी मैत्री. मला पुस्तकांच्या भेटीतनं एक नवे आकाश, नवे परिचय, नवे संदर्भ, नवे रंग, नवे गंध कायम लाभत असतात. यशोवाणीच्या माध्यमातून तर वाचन करताना नवे स्नेहबंध जुळतात. प्रत्येक वाचनात एक नवं आकाश गवसतं. मनाला अनमाप आनंद मिळतो आणि जगण्याची उर्मी मिळते, ऊर्जा मिळते. अशा या पुस्तक वाचनातून, यशोवाणीच्या वाचनातून आपसुकच एक मैत्रभाव निर्माण होतो. या मैत्रीतील शब्दसौंदर्य, भाषा सौंदर्य, विचार सौंदर्य मला आत्मभान विसरायला लावतं. खऱ्या मैत्रीत दुभंग नसतो, अभंग असतो. असा मैत्रभाव संतांशी असला तर अवघा देह भक्तीच्या रंगात अभंग होऊन जातो. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज सर्व भेदांच्या पलीकडे जाऊन म्हणतात, देशकाळ वस्तू भेद मावळला, देशकाळ वस्तू भेद मावळला, आत्मा निवळीला विश्वाकार. असंच मला एक माणिकताईंनी गायलेलं गाणं आठवतंय. संत नामदेवांचा अभंग आहे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. खरंच हा अभंग गाताना आपोआपच आपल्या हृदयात पांडुरंगाबद्दल मैत्रभाव निर्माण होतो. हे गाणं मीही नेहमी गाते. खरंच हा मैत्रभाव मी नेहमी अनुभवते. तर असा हा मैत्रभाव भक्तिभावातून, निसर्गातून, माणसाच्या नात्यागोत्यातून, पाळीव प्राण्यांच्या सहवासातून, मित्रमैत्रिणींच्या प्रेमभावातून निर्माण होत असतो. या मैत्रीच्या नात्याला नाव नसतं. हे सर्व लिहिताना आणखी एक विचार मनात आला. वयाच्या 7व्या दशकाकडे वाटचाल करताना माझ्या मुली या मुलींपेक्षा मला जास्त मैत्रिणीच वाटतात. त्यांच्या माझ्यातील मैत्रभावाचे बंध हे अधिक घट्ट होत चालले. आमच्यातील मैत्रभावामुळे आम्ही किती सहजपणे हे निरामय जीवन जगत आहोत असं मला वाटतं. निसर्गाचं हे चक्रच आहे. प्रथम आई व मुलगी व नंतर मुलगी व आई अशी मैत्री. वयाच्या उतरणीला लागलं ना की पतीपत्नींमध्ये सुद्धा अशी घट्ट मैत्री निर्माण होते. एकमेकांना आधार देत, आधार घेत, सुरकुतलेल्या हातांना मैत्रीचा स्पर्श करत प्रवास चालू असतो. कुटुंबातील माणसं, आई वडील, मुलगा मुलगी, सून जावई, अनेक नातेसंबंध.
तर या नातेसंबंधांकडे मैत्रभावाच्या दृष्टीने पाहिलं ना तर मला वाटतं सुख म्हणजे काय असतं या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. मी इनरव्हील इंटरनॅशनल क्लबची सभासद आहे. या क्लबचं ब्रीदवाक्यच आहे मुळी फ्रेंडशिप अँड सर्व्हिस. आधी मैत्री करा आणि मग समाजसेवा करा. तिथेही या मैत्रभावाची मला कायम प्रचिती येते. आम्ही मिळून साऱ्याजणी या भावनेने एकत्र येतो आणि अनेक समाजास उपयोगी असे रचनात्मक प्रकल्प राबवत असतो. इनरव्हीलच्या प्रार्थनेत सुरुवातीलाच म्हटलंय, मित्र भाव के सत्य अर्थ को हम सब में है ईश्वर भर दो. या भावनेने विशेषतः आम्ही जेव्हा ग्रामीण भागात काम करतो तेव्हा त्या भागातील मुलांच्या, महिलांच्या, वृद्धांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहतो तेव्हा एक सेवाभाव निर्माण होतो, अगदी समाधान वाटू लागतं. मैत्रभावाची महती सांगणारा आणखी एक मला प्रसंग आठवतो. 2018 साली तब्बल 45 वर्षांनी आमच्या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींची स्नेहमेळावे भेट झाली. कसला मैत्रभाव उचंबळून आला म्हणून सांगू, ते वर्णन तर शब्दात करणं शक्य नाही. अर्थात व्हॉट्सअपवरच्या या मैत्रीने आम्हाला एकत्र आणलं हे खरं. मैत्रभावाचं आणखी समर्पक उदाहरण द्यायचं झालं तर आमचा यशोवाणीचा कट्टा आणि कल्ला. या कट्ट्यावर कोणाशीही प्रत्यक्ष ओळख नव्हती. जगभरातील कितीतरी व्यक्ती सेवाभावाने या यशोवाणीत जोडल्या गेल्या आहेत आणि आपली प्राचीताई आणि टीम यांच्यामुळे आम्ही सर्व मित्रमैत्रिणीच झालो. आणि खरंच या कट्ट्यावरील मैत्रभावामुळे दैनंदिन जीवनात आम्हाला एक सकारात्मक दृष्टी निर्माण झाली. एक जीवनाकडे पाहण्याचा वेगळाच आनंद मिळतोय असं मला वाटतं. कट्ट्यावरील कलाकृती, साहित्यकृती, हास्य विनोद मनाला ना एक वेगळा आनंद देऊन जातात, एक वेगळी ऊर्जा देऊन जातात. तर असा हा अवघे जीवन समृद्ध करणारा मैत्रभाव, त्यासाठी मित्र हवाच. दुःखात आपल्याला सावरणारा, सुखात आनंदाने हसणारा आणि हो, आपले चुकते कोठे हेही स्पष्ट सांगणारा. पुलंच्या भाषेत मैत्रभाव कसा असावा तर मैत्री म्हणजे रोज भेट व्हावी असं नाही, रोज आठवण यावी असंही नाही, रोज बोलणं व्हावं असंही नाही. फक्त मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री आणि तुला याची जाणीव व्हावी ही झाली मैत्री. शेवटी काय हो, भेटी झाल्या नाही तरी गाठी बसणं महत्वाचं.
ज्यांनी हे जाणलं त्यांनी माणसातलं माणूस पण जाणलं. अशा सगळ्या मित्रांना शुभेच्छा. तर ही नाती टिकवा आणि आयुष्याचा आनंद घ्या. मंडळी, चला तर मग असाच मैत्रभाव जागवत आपण आयुष्याचा आनंद घेऊयात.